शहाड ब्रिज एक आठवड्यापूर्वी, जास्तीत जास्त दहा दिवस झाले असतील, डांबरीकरण केलेलं आहे. या ब्रिजवर डांबरीकरण केलं आहे. डांबरीकरण केल्यानंतर याची परिस्थिती बघा. पॉट होल्स सर्व ठिकाणी, जाणाऱ्या येणाऱ्या ज्या जी लाईन आहे, या रांगा आहेत, रांगाच रांगा होत आहेत. दुचाकी असो की चारचाकी, सर्व गाड्या या ट्रॅफिकमध्ये, या खड्ड्यांमध्ये अडकतायत. आणि अशा प्रकारची ही जी परिस्थिती आहे, जे ठेकेदार काम करून जातोय, कुठल्या क्वालिटीचं काम करतोय याकडे प्रशासनाचं लक्ष नाही आहे आणि काम झाल्यानंतर कुठल्याही प्रकारची तपासणी होत नाही आहे. शहाड ब्रिजवर ज्या गाड्या वाहतूक चालू आहे ती रस्त्यावर नसून खड्ड्यांमधली वाहतूक आहे. पूर्णपणे नागरिकांची फसवणूक आहे. लोकप्रतिनिधी फक्त सांगतात आम्ही इतका मोठा फंड आणलाय आणि ब्रिजचं काम होणार आहे. अनेक मोठ्या मोठ्या रकमा सांगतात, इतक्या रकमेचं काम होईल, पण जे आहे त्याला तरी ठीक करा. पाऊस अजून जो आहे, या पावसाची जी प्रमाण आहे अजून वाढणार आहे, तर यावर उपाययोजना काय होईल? या खड्ड्यांना बुजवलं जाईल का? त्वरित बुजवलं पाहिजे, त्वरित.